तर आपण आलेलो आहे भगवानगडाच्या शाळेमध्ये. तर आपण या शाळेमधील काही विद्यार्थ्यांबरोबर संवाद करण्याचा प्रयत्न करू. या शाळेबद्दल विद्यार्थ्यांचं काय मत आहे हे जाणून घेऊया. तर तुझं नाव काय आहे?
समर्थ रवी खाडे.
तर तू कोणत्या गावचा आहे?
जवळवाडी.
जवळवाडीचा आहे का? बरं, शाळेबद्दल तुला काय आहे मत आहे तुझं?
आमची शाळा सुंदर आहे. भगवानगडा ही शाळा आहे. सुंदर शाळा, अशी मोठी शाळा आहे खूप. पाचवी ते दहावी इथं शिकतात आणि खूप सुंदर शाळा, ग्राउंड आहे खेळायला. असं झाडे झुडपे आहेत. खूप सुंदर शाळा आहे.
तर तू भगवान बाबाबद्दल तुला काय माहिती आहे?
भगवान बाबाबद्दल
भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली.
हा,
अजून काय माहिती तुला?
अजून भगवान गडावर त्यांची समाधी आहे. खूप सुंदर आहे तिथं.
येत असतो गडावर तू?
हो.
कसं वाटतं आल्यावर गडावर?
खूप सुंदर वाटतं, निवांत.
चालतं चालतं. आणि भगवान बाबाच्या पुण्यतिथीला येत असता का नाही तुम्ही वाढायला हा, दरवेळेस येता ना तुम्ही?
येतो, दरवेळेस येतो. हा.
चालतं चालतं. अशा प्रकारे आपण छोट्या विद्यार्थ्याकडून थोडी माहिती जाणून घेतली. धन्यवाद.